नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आज परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यात पोलीस स्टेशन गंगाखेड, तहसील कार्यालय गंगाखेड, नगरपालिका गंगाखेड आदी च्या वतीने भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले होते.
मी म्हणेन रन फॉर, तुम्ही म्हणायचं युनिटी.
या कार्यक्रमात गंगाखेडचे पोलीस निरीक्षक पी I Shri Shrikantji Dongre साहेब,
तर खूप सुंदर असं नियोजन आयोजन आदरणीय डोंगरे साहेब, डॉक्टर साहेब, सर्व या ठिकाणी अधिकारी आपल्या गंगाखेडवासियांना खूप सुंदर असं लाभलेलं आहे.
उपविभागीय अधिकारी श्री जीवराजजी डापकर साहेब, तहसीलदार उषा किरण श्रंगारे मॅडम, नगरपालिका मुख्याधिकारी साहेब, रॉयल अकॅडमी the royal academy, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक वृंद, योग प्रशिक्षक, विविध सामाजिक संघटना यांनी सहभाग नोंदवला.
समाजाला सहभागी करून घेतात आणि म्हणूनच या ठिकाणी युनिटी खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी दिसून येतात. रॉयल अकॅडमीच्या सर्व विद्यार्थ्यांचं प्रशिक्षणार्थी मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
गंगाखेडमध्ये रन फॉर युनिटी व इत आयोजन करून व इतर काही कार्यक्रम घेऊन सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करण्यात आली.
दोन्ही योगा केंद्र इंग्लिश मध्ये पटकन उभा टाकायचे. फास्ट पोझिशन, फास्ट.
अशीच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूया रन फॉर युनिटीचे काही क्षणचित्रे.
साजरा करत आहोत. यामध्ये रन फॉर युनिटी, सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती आज आपण साजरी करणार आहोत. सोबतच तुम्हाला माहितच आहे की भारत स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर मराठवाडा स्वातंत्र्य झालेला आहे आणि तो ऑपरेशन पोलो अंतर्गत या दृष्टिकोनातून निजामाचा हा जो काही गड होता हा नेस्तनाबूत करण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल यांनी ऑपरेशन.
आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी, आपलं आरोग्य चांगलं असेल तरच आपण कुठलंही कार्य चांगल्या पद्धतीने करू शकतो. म्हणून आपण सगळ्या सगळ्यांनी सहभागी व्हायचंय. सूक्ष्म चोवीस तास आपल्या सेवेत असणारे हे पोलीस दल, या पोलीस दलाच्या वतीनं या ठिकाणी रन फॉर युनिटी असा हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या स्तुत्य उपक्रमामध्ये सहभागी सर्वांचंच मी पोलीस.
अशाच घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.